राहुरी तालुक्यातील धामोरी बुद्रुक, तालुका राहुरी येथे केलेल्या उत्कृष्ट कामकाजाबद्दल श्रीमती शिल्पा उदयभान राणे ठाकरे यांना दोन हजार चोवीसचा आदर्श ग्राम महसूल अधिकारी पुरस्कार मिळाला आहे. आज शुक्रवार एक ऑगस्ट रोजी दुपारी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय पंडित नेहरू सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, आमदार संग्राम जगताप, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्रीमती शिल्पा उदयभान राणे ठाकरे यांनी धानोरीनंतर श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथे कामगार तलाठी म्हणून काम केले. गत आठ दिवसापूर्वी प्रमोशन होऊन कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथे महसूल मंडळाधिकारी म्हणून रुजू झाले आहेत. सेवेच्या ठिकाणी आपलं प्रामाणिक कर्तव्य बजावत लोकप्रिय अधिकारी म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला. पुरस्कार सोहळा दरम्यान त्यांच्या समवेत त्यांचे पती श्रीरामपूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे उपस्थित होते. विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे यांनी जिल्हा परिषद मुख्यालयात ग्रामपंचायत विभागात अनेक वर्ष काम त्यांची देखील काम करण्याची पद्धत उत्कृष्ट ठरली आहे. दोघे पती पत्नी आज प्रशासकीय सेवेत कार्यरत राहून जनतेची सेवा करत असल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. महसूल दिनानिमित्त जिल्ह्यातील महसूल विभागातील कार्यकारी आदर्श अधिकारी व कर्मचाऱ्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.